चला पोरं जॉईन व्हा. बाहेर पाऊस चालू आहे आणि लाईट पण नाही, लक्षात घ्या. इन्व्हर्टरवर क्लास चालू आहे, मधात बचकन क्लास बंद बी पडल. पण महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांचं म्हणणं असते, सर माझा हा प्रॉब्लेम आहे आणि एक आपुलकीची हाक, चला मास्तर बोलतोय आपल्याबद्दल आणि म्हणून तुम्ही बोलायला पाहिजे. या नात्यानं महाराष्ट्रातल्या पोराची इच्छा आहे की सर तुम्ही बोला. आता विषय काय आहे, गव्हर्नमेंटनं भरती काढली त्याबद्दल गव्हर्नमेंटचे आभार आहे की याच्या अगोदर तुम्ही बाबा की आमची याची भरती काढली होती 18,000 जागेची, अलीकडं पुन्हा तुम्ही 17,000 जागेची भरती काढली. पण या भरतीमध्ये गव्हर्नमेंटनं काही जाणून बुजून आमच्या पोराच्या बिनाकामी बोकांडीवर बसण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर झाली असेल की बाबा याच्यामध्ये अनेक महाराष्ट्रातल्या या पोरांचे फॉर्म भरायचे राहिले, कळलं, पण यावर कोणीही विचारात घेतली नाही. त्याच्यानंतर या गध्याला मी म्हणू लागलो, नुसतं व्हॉट्सअपवर बच बच मेसेज केल्यानं होत नाही. त्याच्यानंतर एकत्र या, त्याच्यानंतर 4 तारखेपासून एका जागीच बसा. अरे तुमच्यावर अन्याय झाला तर तुम्हाला एकत्र यावं लागेल. त्यानंतर वयवाढीचा मुद्दा होता, गव्हर्नमेंटनं नेमकी भरती एवढ्या फास्ट एवढ्या गडबडीत काहून काढली त्याचे त्याला कुठाने माहीत. पण या मायबाप सरकारनं पुन्हा एक आमच्या पोराची झकमारी धंदे असे केले की महाराष्ट्रातलं एक पोरगं आहे, या पोराला यांनी सांगितलं बाबा की तुला डबल फॉर्म भरता येणार नाही, तो आधार कार्ड आम्ही लिंक केलेलं आहे आणि आधार कार्ड लिंक केल्यामुळं पोलीस शिपाई जिल्हा निवड करत असताना तुला इतर जिल्ह्यामध्ये एकदाच 2-3 फॉर्म भरता येणार नाही. आपल्या पोराला पुन्हा चान्स दिला त्यांनी आणि पाहिलं असेल की बाबा 17 मेच्या तारखेच्या दरम्यान डबल फॉर्म भरणाऱ्या पोरांची यादी त्यांनी रद्द केली. तुला कुठला फॉर्म भरायचा आहे असं गव्हर्नमेंटने विचारलं. आमच्या पोरानं जे फॉर्म डबल भरले होते ते रद्द केले आणि एक फॉर्म ठेवला. का त्यानं सांगितलं होतं एक फॉर्म भरायचा आहे तुला पोलीस शिपाई, एक फॉर्म भरायचा होता तुला SRPF, एक फॉर्म भरायचा होता तुला कारागृह है ना, एक फॉर्म तुला इथं भरता येत होता बँड्समन, एक फॉर्म भरता येत होता तुला चालक. आता एक गोष्ट क्लिअर करा, याच्यामध्ये पोलीस शिपाई, SRPF आणि बॅट्समनचे हॉल तिकीट आलेत, बॅट्समनचे. आता हे 2 हॉल तिकीट आले नसतील, येवो जाओ, पण त्याच्या पहिले महत्त्वाची गोष्ट काय बाबा की या महाराष्ट्रातल्या तमाम सरकारला विनंती आहे, हे दळभद्री धंदे जरासे बंद करा. काय तर तुम्ही काय केलंय, आमच्या महाराष्ट्रातलं एक पोरग आहे, तुम्ही म्हणले डबल फॉर्म भरायचा नाही, त्याच्यानंतर आम्ही आधार कार्ड लिंक केलंय, आधार कार्ड लिंक केल्याच्यानंतर आता पाऊस चालू आहे. उदाहरणार्थ आता हे आमचा परभणी जिल्हा आहे, या परभणी जिल्ह्यामध्ये हे ग्राउंड आहे, इथं आमचं पोरगं गेलं, त्याला सकाळी 6ला ग्राउंडमध्ये इन करायचंय, मग रात्री तो 11 वाजता पोहोचला, त्यानं लॉज कुठं करायचा, त्यानं या ठिकाणी ग्राउंडवर येऊन कुठं थांबायचं, पाऊस चालू असेल तर त्यानं जेवायचं कुठं. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट बा, जेवण जाऊ द्या चुलीत, कारण आमचे आतापर्यंत पोटमारे झालेत, पण त्यानं इथं आल्यावर लॉजला 2000 रुपये द्यायचे कुठून. बरं, त्यानंतर पुन्हा एक झकमारी गोष्ट कोणती बाबा, की आमच्या महाराष्ट्रातल्या पोरानं तुम्ही म्हणले डबल फॉर्म भरू नका, है ना. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट काय, तर आधार कार्ड युनिक हे केल्यामुळं तुम्हाला डबल फॉर्म भरता येणार नाही. पण तुम्ही काय केलं, आमच्या पोराने हे फॉर्म भरले, मग तुम्ही एका पोराचं काय केलं, 24 तारखेला एका पोराचं ग्राउंड हे बीडला, राईट. त्याच्यानंतर 25 तारखेला ग्राउंड हे त्याचं पालघरला, राईट. आणि 26 तारखेला त्याचं ग्राउंड आहे 2ला. आता साहेब आमच्या पोराकडे हेलिकॉप्टर आहे, साहेब आमच्या पोराकडे काळी पिवळी आहे, आमच्या पोराकडे ॲटो आहे, मग त्यानं काय झक मारायची, बीडला काही जायचं, पालघरला कधी जायचं, 2ला कधी जायचं. का तुम्ही तर चान्स दिला होता, पोलीस होय, SRPF होय, कारागृह कर, बँड्समन कर किंवा चालक कर. मग आता या पोरानं हा फॉर्म भरायचा कधी आणि भरती द्यायची कधी? मग जाणून बुजून भरती काढली का तुम्हाला काहीतरी दुसरा काही कुटाणा करायचा आहे नेमकं आम्हाला बी कळलं ना. अरे तुमचं काम आहे ना, त्या लेकराला मारू नका ना. पहिलेच फॉर्म भरण्याच्या तानाताना 2-3 पोरं मेले, त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट हे भंगार धंदे केल्यावर पुन्हा मारणार आहे, म्हणजे भरती घ्यायला म्हणजे काय उपकार करायला नाही का? तर महाराष्ट्रातलं प्रत्येक पोरगं 500-500 हजार रुपये भरायले, 18 लाख लेकरांनी फॉर्म भरले होते, डबल फॉर्म कटले 12 लाख राहिले, तरी त्याचे पैसे पण किती घेतले आहेत की ज्या पोराचा डबल फॉर्म कट केला त्याचे पैसे वापस थोडे आलेत. मग गव्हर्नमेंटचं काम काय, कुठंतरी थोडा विचार करा. आता या पोरांना करायचं काय? त्याच्यानंतर <clears throat> आरोग्यसेवक, ग्रामसेवक याच्या मधातच भरतीचं पुन्हा काढलं, भरतीचा पेपर आणि ग्रामसेवकचा पेपर एका दिवशी. आता त्यानं ग्रामसेवक व्हायचं का बंबाट मोकार पळायचं तेच त्याला कळना. मायबाप सरकार विनंती आहे, तुम्ही पुन्हा डायलॉग आणला होता वयवाढीचा, तीही गोष्ट इग्नोर केली आहे. त्यानंतर ते SEBCच्या पोराचा तीही गोष्ट इग्नोर केली आहे. डबल फॉर्ममध्ये तुम्ही अध्यादेश काढला, आमच्या पोराचा कार्यक्रम केला, तीही गोष्ट इग्नोर केली आहे. याच्या अगोदर अनेक भरती प्रक्रियेत घोटाळे झाले, त्याही गोष्टी इग्नोर केल्यात. तुम्हाला माहित आहे पहिलेच महाराष्ट्रात कार्यक्रम बिघडलाय. आता तरी तुमचं काम आहे, आमच्या मागण्या, आमच्या पोराच्या समस्या जाणून घ्या. हा, राहिले 3च महिने तुमचे, कळलं का? 3 महिन्यात तुमचं काम आहे. ह्या पोराला कुठलाही त्रास होऊ नये का? पोरं किती आहेत बाब्या? 12 ते 13 लाख. एकाच्या घरात किती कॅन्डिडेट? 4. 13 चोक 52, 52 लाख मतदार आहे. हे विचार करा. मग विषय काय आहे, उगं भरती काढायले काहीतरी आमच्या पोराला डायलॉग दिले, पोरग मरायला ना थार. आता ज्या पोराला तुम्ही सांगितलं डबल फॉर्म भरायचा नाही, मान्य आहे, चला आम्ही डबल फॉर्म काढून टाकले, आमचे पैसे काय आम्हाला आले नाही. आता आमच्या पोरानं बीडला काही भरतीला जायचं, बरं बीडला गेला तो, तिथं 100 मीटर गोळाफेक, त्यानंतर 1600 मीटर एवढं पळाल्यावर त्याला दुसऱ्या दिवशी आरामाची गरज आहे का नाही? कारण तुम्ही काय सांगितलंय, डबल फॉर्म भरू नका. मात्र तुम्हाला पोलीस फॉर्म भरता येतो, पोलीस शिपाई, तुम्हाला SRPF भरता येते, तुम्हाला कारागृह भरता येते, तुम्हाला बँड्समन, तुम्हाला चालक. मग हे करत असताना तुमचं काम काय होतं, जर एखाद्या पोरानं एवढे फॉर्म भरले असतील तर यांच्या ग्राउंडमध्ये गॅप पाहिजे. ह्या ग्राउंडमध्ये काय पाहिजे? गॅप पाहिजे. तसं तुम्ही केलंय का? नाही ना भाऊ. मग नेमका प्रोग्राम करायचा आहे तुम्हाला काय? लेकराची माती करायची, लेकराच्या जीवाशी खेळायचे, त्याच्यानंतर ज्या ठिकाणी तो गेलाय त्यांना जेवायचं कुठं, मुसळधार पावसामध्ये त्याला ऑटो नाही भेटला, त्यानं त्या ठिकाणी पोहोचायचंय कसं, म्हणजे एवढी नेमकी गडबड काय मला तेच कळलं. त्या नीटसारखं मॅटर आहे काही? त्या नीटचा रिझल्ट 14 लागतो तर 4ला लावला, हल्ला कार्यक्रम खोलून पुन्हा, म्हणजे तसं काही असेल तर ते बी कळलं ना आम्हाला. विनंती आहे मायबाप सरकारला की पोरांच्या या गोष्टीकडे थोडं सरकारनं विचार करावा. अनेक पोरं त्रस्त आहेत, कित्येक पोरांनी फॉर्म आले. सर माझा ग्रामसेवकचा फॉर्म एक चंद्रपूरला आलाय आणि त्या दिवशी माझं इकडं ग्राउंड 2ला आहे. त्या पोरांना करायचं काय रे? पहिली गोष्ट त्यांना 1000-1200 अतिशय काबाड कष्टातून आणलेले आहेत. हे पाऊस बरोबर टायमावर येत नाही, ऊन आलं तर बेकार मोकार येते, हिवाळा आला तर महत्त्वाची गोष्ट मधातच गायब होते, त्याला कोणतंच पीक त्याच्या हातात नाही, त्यानं न्याय मागायचा कोणाकडं? त्याच्यात मायबाप सरकार आहे, प्रत्येक वेळी तुम्ही डायलॉगबाजी करता, इथं थोडंफार होल्ड करणं गरजेचं आहे. आता पुन्हा त्याच्यानंतर हे भस्कन घ्यासाल ग्राउंड आणि नंतर लेखी लांबीसाल विधानसभा झाल्यावर मेलं पोरगं थाड आमचं, पुन्हा त्यांना अभ्यास किती दिवस करायचा, काय करायचा त्याच्याला कळलं ना. पण हे मात्र कुठतरी चुकलं, याचा विचार सरकार मायबापनं करणं गरजेचं आहे. कारण 24 तारखेला बीडलं, 25ला पालघरलं, 26ला दोनलं, त्याच्याकडे इमान नाही. बरं एवढं अंतर कव्हर करताना एखादं पोरगं खरंच शरीरानं मजबूत आहे, ग्राउंड करूच शकते, तर त्यानं तेवढ्यासाठी गाडी करायची म्हणजे ते 20,000 रुपये घेणार आहे. तर आमच्या गोरगरीब मायबापाच्या लेकरानं 20,000 आणायचे कुठून? हा पहिला प्रश्न. झाले का वांधे आमचे? मग नेमकं चालू काय तुमचं, तुम्हाला करायचंय नेमकं काय, अपेक्षित काय? त्याच्यानंतर तुम्ही काही बोलले, प्रत्येक प्रश्नाला कोलायचले, अरे कोणाचंच लक्षात घेणं तुम्ही, कोणातरी माणसाला विचारा, त्याच्याकडून समजून घ्या. तुम्हाला माहित नाही बा भरतीत कसं पळावं लागतंय, काय कळतंय, सचिवांचे काम आहेत, त्यांना समजून सांगा जरासं. का या पोराची माती करू नका ना, हे मरल थाड मेलं ते ॲट ए टाइम 2 ग्राउंड एकदाच. हा पहा 11 तारखे 11, त्याच्यानंतर 29 जून नागपूर सिटी 1 जुलै मेला. हा ते काहीतरी करावंच लागते पहा, बरोबर आहे ना. किती मजबूत असू द्या, किती भारी असू द्या, पावसात कोणी पळू शकणार नाही. मग नेमकं जेमतेम नव्या उमेदीनं तयारी करणारं पोरगं इथं फ्लॉप जाईल, त्याचे प्रयत्न अपयशी जातील. मायबाप सरकारला विनंती आहे की तुम्ही जशी लोकसभा सरकारनं काय केलं, ती 8 टप्प्यात काउंट केली की प्रत्येकाला भाषण देता आलं पाहिजे, प्रत्येकाला वेळ भेटला पाहिजे, तसं आमच्या पोराला वेळ भेटावा याचाही थोडाफार विचार करा ना तुम्ही. तुम्ही 8 टप्प्यात कशी लोकसभा गाजवली, तसं काय करा, इथंही जराशी 10 टप्प्यात होते, जरासा वेळ द्या. बरं पावसाळ्यात एवढ्या गडबडीत तुम्हाला ग्राउंड घ्यायचं घ्या, पण त्या पोराची तशी सुविधा भेटली पाहिजे. आमच्या पोरानं महत्त्वाची गोष्ट, लॉज कुठून करणार, ते गाडी कुठून करणार, एवढे सेंटर कसे कव्हर करणार का? त्याच्या हक्काचं आहे ते, त्याला एवढे फॉर्म भरता येतात, एवढ्या फॉर्मचे तुम्ही पैसे घेतलेत, एवढी भरती त्याला देता येते. मग तुमचं काम आहे या भरती प्रक्रियेत त्याला गॅप पाहिजे. इथं 10-5 दिवसाचा गॅप पाहिजे तेव्हा त्याला देता येईल. नाही एखाद्या पोराला काय झालंय की एक डायरेक्ट कुठं SRPFचा फॉर्म त्याचा कुठं जळगावला आणि दुसऱ्या दिवशी ग्राउंड त्याचं म्हणले कुठं डायरेक्ट परभणीला, कसं कव्हर करेल ते? त्याच्याकडे इमान आहे का काय? काय कव्हर करेल आणि कोणा समजून घ्यायचं त्याला? हे आमच्या युट्यूबवर बोंबलू बोंबलू जिभा गळून पडायची आली. अरे तुमचं तुम्ही कोणालाच लक्षात घेईनात. पोरं एक काम करा, उद्या काहीतरी ट्विटर मोहीम राबवावं लागेल, दुसरा पर्याय नाही. आपलं ट्विटर अकाउंट हॅक केलेले आहे, दुसरं करू आपण, त्याच्यावर महत्वाची गोष्ट ट्विटर मोहीम राबूया. ते वयवाढीचा मुद्दा न्यायालय निर्णय देईल, हे देईल, मग तुम्ही काय आलेत काय माहीत. अरे तुमचं काम होतं, तुम्ही ठरवलं ते करतायत होतं, जरासं इकडे तिकडे केलं असतं ते गोरगरिबाचे पोरं तिथं आले असते, त्याच्या मनात तुमच्याबद्दल जागा निर्माण झाली असती, है ना. येणाऱ्या काळात तुमच्यासाठी हे लेकरं रस्त्यानं पळाले असते, यायला सरकारमध्ये बसवा, यायला आमच्यासाठी भरत्या काढल्या. आठवा ना, आरा आराबा पाटील आजही महाराष्ट्रातल्या पोलीस दलामध्ये 2011च्या अगोदर जे पोरगं लागले त्याच्या घरामध्ये आबा पाटलांचा फोटो आहे, त्यांना पोलिसांचा देव मानलं जातं का? अरे चांगल्या करणाऱ्या प्रत्येक माणसाला महत्वाची गोष्ट इज्जत आहेच, सन्मान आहेच, है ना. पांडे साहेब होते कोरोना कालावधीमध्ये फेसबुकला लाईव्ह येऊन पोलिसांचं मनोधैर्य वाढवायचे. मग तसं तुमचं काम आहे, तुमचा तर कार्यक्रम डिलीटच आहे, कोण काय बोलायला पता लागेना, प्रत्येक जण एकमेकाचा गेम करण्याच्या मागं, ते करा गेम, फक्त इथं आमच्या गोरगरीब लेकराचा गेम होणार नाही याची काळजी तुमच्याकडून व्हावी. पोरं काहीतरी प्लॅन करूया, नसेल तर पर्याय हे ट्विटर मोहीम, नाहीतर मग जे चाललंय तुमचं काम आहे आतापर्यंत ऐकून घेत आले, आवाज कोणीच उठवणार नाही. ग्राउंड द्या आणि मरा, जसं जमतंय तसं पहा, घसरू द्या पाय, चढू दे तुही नसवर नस, तुला सिनपेन हो दे, है ना, तुझ्या छातीत गोळ्या हो दे, तू हे आतापर्यंतचे जे कारनामे होते ते जशाल तसेच चालणार, तुला कोणीही ध्यानात घेणार नाही. म्हणून विनंती आहे, काहीतरी मे बी पॉझिटिव्ह करावं लागेल, एकत्र यावंच लागेल, पर्याय नाही. काय पाहणं म्हणजे मी कोमात गेलो, प्रत्येक पोराचा कॉल, सर माझं या तारखेला हे ग्राउंड आहे, त्या तारखेला हे ग्राउंड आहे, नेमकं मी काय करू? आता मी गृह मंत्रालयात आहे का मी गृहमंत्री आहे का मी सचिव आहे, मला मुख्यमंत्री बी नाही मी, मग तरी काहीतरी कार्यक्रम केला असता डिलीट. ऐकायला कोणीच तयार जे ते नुसतं इजी गोईंगमध्ये लेकराला गेले, प्रत्येक जण इजी गोईंगमध्ये. साधी गोष्ट आहे रे, लय गोरगरीब आहे. आणि एकमेव जगामध्ये लक्षात घ्या, ह्या दोन पद आहेत, एक आर्मी भरती आणि एक police bharti, जिथं दोन्ही मेहनती लागतात, शारीरिक आणि मानसिक. त्याला पळावं लागते, एक ग्लास शरीरातला घाम त्या मातीत टाकावं लागते, आणि तेवढा होऊन त्याला डाएट माहीत नाही, धतुरा माहीत नाही त्याला. त्याला कायचं ग्रामीण भागातल्या इथं पोरी पळणाऱ्या पोरी आहेत, एखाद्या पोरीला नवऱ्यानं टाकलेले आहे, मायबापाची परिस्थिती गरीब आहे, गोळ्या एवढं तिचं वजन आहे, पण एक स्वप्न उमेद पाहिलेली आहे, साला काहीतरी करता येईल. त्या पोरीला कह्याचा डाएट आहे रे, है ना. काही पोरी पाहिल्या मी क्लासमध्ये, एक नाईट पॅन्ट आणि एक टी शर्ट त्या व्यतिरिक्त तिला ड्रेस नाहीये. त्या लेकराला सकाळी पळायला बूट नाहीये. त्या लेकरानं ते स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न बाळगत असताना त्याच्या वाट्याला असे भंगार धंदे आले, त्या लेकराला न्याय कोणाला मागायचा? मायबाप सरकारला विनंती, अरे कदर करा रे, आज तुमचे दिवस आहेत, येणाऱ्या काळात आमच्या पोराचे दिवस येतील आणि आम्ही मागायचलोत काय? 50-40 हजाराची नोकरी आहे, फक्त घराचं चित्र नाही आहे. आमच्या मायबापाच्या वाट्याला जी दशा दुर्दशा आली होती ती आमच्या वाट्याला येऊ नाही म्हणून आमच्या मायबापाचे प्रयत्न आहेत, तेच फक्त मागायलेत. त्यासाठी जर पोराला एवढं मरावं लागत असेल, पळावं लागत असेल, कित्येक भरतीमध्ये पोरगं पळण्यामुळं मेले, हार्ट अटॅक आल्यात, अनेक उदाहरणं आहेत. काय स्वप्न आहे 5279 ग्रेड पेच्या नोकरीसाठी त्याला अख्खं जीवन गमवावं लागते, तरीही या देशातली बेरोजगारी कमी होत नाही. तुमच्या एका दिवसात सरकार बदलल्या जाते, एका दिवसात एकमेकावर डायलॉग बदलल्या जातात, प्रत्येक गोष्टी बरोबर होतात, मात्र इथं गोरगरिबाचं पोरगं दररोज आपलं स्वप्न साकार करण्यासाठी मरतंय, ह्याच्याकडे कोणतंही हरामखोर सरकार लक्ष देत नाही. इथं कुठंतरी मात्र चुकायले. तुमचं काम आहे का तर देशातली बेरोजगारी कमी करणं हे तुमचं काम आहे. बेरोजगारी कमी करणं आमच्या हातात नसते. हे क्लास बिलास हे आमचे धंदे आहेत, मी नाही, प्रत्येकजण तेच करायले. या नवीन बॅच बसा आमच्या बोकांडीवर, भर एवढे फीस, प्रत्येकजण म्हणणार आहे. पण त्याच्या पहिले ही बाजू मांडायला कोणीच नाही ना, त्याची बाजू कोणतरी मांडावं लागेल. मेल्यावर काय आहे तो? आ पळताना मारावं लागले, वनरक्षक होताना त्याला ग्राउंडवर करताना मरण येते, पोलीस भरतीची तयारी करताना त्याला ग्राउंडवर पळताना मरण येते. मग याची दुःख कोणीच लक्षात घेत नसेल तर त्या गरिबाबद्दल बोलायचं कोण, त्या गरिबाचा न्याय मांडायचा कोण, आणि त्या गरिबाने बोंबलायचं कोण? आमच्या पोरगा एकत्र आलं की तुम्ही पुन्हा डायलॉग घालता की बाबा तियावर काय बसल, कंप्लेन होईल, गुन्हा नोंद होईल. मग ते म्हणते गुन्हा नोंद झाल्यावर कॅरेक्टर बी भेटणार नाही, मग मग नोकरी हातातून जाईल. अशी गेली तलाठी भरतीत घोटाळा, वनरक्षक भरतीत घोटाळा, प्रत्येक ठिकाणी घोटाळा, ऐकून घेणारं कोणीच नाही. चलो देखेंगे, आने वाला वक्त हमारा भी आएगा. कळलं का? त्यामुळे पोरं हो द्या, जे चालायचं चल द्या, येईल आपल्या पदरात जे आहे. तुम्ही ग्राउंड करायले, बाकीचे ग्राउंड करायले, तुम्हाला ताण आला, बाकीच्याला बी ताण येईल. ग्राउंडची लिस्ट कमी लागल. तुमची मेहनत, तुमच्या मायबापाचे स्वप्न, तुमच्या मायबापाचे कष्ट आणि तुमची समाजाबद्दलची सहानुभूती आणि तुमची नीतिमत्ता यावर तुमचं सक्सेस डिपेंड आहे. ताण घेऊ नका, जे तुमच्या पदरात आहे ते भेटणारच आहे. आपल्याला काही गोष्टी अवघड गेल्या, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोराला थोड्याफार अवघड जाणार आहे, फक्त खचून जाऊ नका, विनंती आहे, जरासं पॉझिटिव्ह राहा. हां, मात्र इथं याच्यावर थोडा विचार होणं गरजेचं आहे. आमच्या गोरगरीब लेकरांना कसं करायचं, बीड कधी कव्हर करायचं, पालघर कधी कव्हर करायचं, दौंड कधी कव्हर करायचं, याचा विचार सरकार मायबापला यावा. यूट्यूबला बोलल्यानं काहीच होणार नाही. हां, व्ह्यू वाढतील, लाईक वाढतील, मला त्याचा पगार वाढल, पण कुठलं तरी तळमळ हे म्हणून बोलावं बी लागेल बाळा, है ना. आता काय काय म्हणतील, सर तुम्ही आले बाबा, तर मी त्याच्यासाठी आलो नाही. त्या यूट्यूबला बोंबलल्यानंच पैसे नाहीत, पैसे कमवायचे म्हणल्यावर लय आहेत, दररोजचा कार्यक्रम जरी झोडला तरी पैसे येतात. पण विषय त्या पोरांची वेदना कोणतरी मांडावं लागेल, कारण तुमच्यामुळं आपले दिवस बदललेले आहेत. पण नेमकं करावं काय? काय काय SCBCचे पोरं आहेत, ते म्हणले सर तुम्ही अर्ध्यावर सोडलं तर आंदोलन मी एकटा बसणार नाही, तू काम होतं तिथं जाऊन बसणं, तू उठायचंच नव्हतं, तू म्हण नाही माझ्यावर केस पडल्यावर मग कसं होईल, मग तू यावर केस पडल्यावर तू कसं होईल, तर तू आता जे व्हायले तेच व्हायले, मग तू काम होतं आणि तेव्हापासून जागरूक राहणं. गेला आणि ती हातातला फॉर्म, गेली ती हातातली भरती, भरता आला का फॉर्म, याचा विचारही तू हा करायचा होता. अरे कुठं तरी करावं लागतं, विद्रोह करणाऱ्याचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात लक्षात घ्या, एखादी व्यवस्था आहे, है ना. न्याय मागवायची पद्धती वेगवेगळ्या आहेत, संविधानिक मार्ग आहे, इथं प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. संविधानानं महत्त्वाची गोष्ट आपल्याला तो अधिकार दिला आहे, तो तुम्हाला उपभोगता आला पाहिजे. पण काय होतंय, प्रत्येकाला वाटते कोणीतरी येईल, है ना, कोणतरी क्रांती करेल, आयतं मला भेटल, असं सध्या होणार नाही. अन्याय त्यावर व्हायला, रस्त्यावर तुलच यावं लागल, त्याच्यासाठी झगडावं तुलत लागल. आता कुणीही महान समाजसुधारक विचारवंत पुन्हा महाराष्ट्रात येणार नाही, ते कदरून गेले. तुम्हाला विनंती आहे, जे व्हायचं ते पाहू, आता पाहू याच्यात काय होतंय. तर नसेल तर जय हिंद जय महाराष्ट्र, चल द्या जे हे ते. हां, आणि जर याच्यात ती काही तुमची विद्यार्थी कमिटी परिषद असते ना पोरायची, त्यांनी जर मला कॉल केला तर नक्कीच आपण पुण्याला त्याच्यावर काही आगळे वेगळे कन्सेप्ट करण्याचा प्रयत्न करू. मला एकदा बोलून पाहू द्या त्यांना. हां, ते जर बोलले तर मग बाबा याच्यात खरंच पोरांचं नुकसान होत असेल त्या पावसामुळं याच्यामुळं, तर आपण त्या पोरांना कॉन्टॅक्ट करू आणि आपण पुणे गाठूया, काय हरकत नाही. लगेच बोलतो मी त्यांना, म्हणजे लगेच पुन्हा दुपारी लाईव्ह येतो, नाही तर मग आज अर्ध्या एक तासानं डबल लाईव्ह येतो. ओके, फक्त होल्ड करा, चालतंय. हां, चिंता करू नका, जरासं थांब जा, जरासं उतावीळा नवरा गुडघ्याला वासिंग नका बांधाव, थोडंफार थांब जा. पाहतो मी त्यांच्यासोबत चर्चा करतो, ते काय म्हणतात पाहू, नाही म्हणलं तर पुणे गाठू. आणि आता झालं ना, आचारसंहिता संपली, आता आपल्याला रस्त्यावर येतं ते आंदोलन करता ते आपल्या मागण्या सरकारपर्यंत मांडता येतात, ताण घेऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सरकार आता आपल्याला लक्षात नाही, विचारात घेते, कारण 3-4 महिन्यावरती यायचा कार्यक्रम आहे. हां, महाराष्ट्रात कसा कार्यक्रम झाला भाऊ, इथं ऐकावंच लागते, इथं बळजबरी मुजोरीपणा जमतच नाही. अंतिम सत्ता जनतेच्या हातात, फक्त तुम्ही एकत्र या, कोणाचाही कार्यक्रम टप्प्यातच, फक्त आपण एकत्र पाहिजे. ओके, ताण घेऊ नका, पाहू त्या पोरांसोबत बोलू, पुणे टार्गेट ठेवू, काहीतरी करूया. यस, चला थांबू, 2 मिनिटं थांबा. ओके.